प्रार्थितो संत साधुना,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका,
शक्ती द्या बुद्धी द्या लोका,
जाहला देश दुर्बल हा,
जाहला
देश दुर्बल हा,
लाज राखान घ्या शंका.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका, प्रार्थितो
संत साधूना, प्रार्थितो संत साधूना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
आजवरी
संत साधूनी
जगविला देश बोधुनी,
जगविला
देश बोधुनी.
आजवरी
संत
साधू
याला हात लावला म्हणजे शिटी मार.
जगविला.
याला पुढे घ्या थोडं, हा क्रॉस होऊन राहिला, थोडा फिरून द्या.
आजवरी
संत साधूनी जगविला देश बोधुनी,
आता वाळून द्या.
जगविला
देश बोधुनी.
पुन्हा वेळ दिसत आहे, पुन्हा
पुन्हा ती त्याला आवाज नाही.
वेळ दिसत आहे.
हा बंद आहे.
समजूनी साथ घ्या लंका.
प्रार्थितो संत साधूना, प्रार्थितो
संत साधूना
संत
संत साधूना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
बिघडले
ब्रीद जनतेचे चरित्रे नासली सारी,
सारी
चरित्रे नासली सारी,
बिघडले ब्रीद जनतेचे
चरित्रे नासली सारी.
मंत्र द्या
राष्ट्रधर्माचा मंत्र द्या,
मंत्र द्या राष्ट्र धर्माचा,
सुरतवे
शूरत्वे टाळण्या धोका. प्रार्थितो
प्रार्थितो संत साधूना, प्रार्थितो संत साधूना, शक्ती द्या बुद्धी
द्या लोका, शक्ती द्या, बुद्धी द्या लोका. लोक हो
वीर व्हा सारे तपस्वी कष्ट करणारे,
तपस्वी कष्ट करणारे,
लोक हो वीर व्हा सारे,
तपस्वी कष्ट करणारे,
तपस्वी
कष्ट करणारे,
कष्ट करणारे म्हणे तुकड्या अभय वरद्या,
म्हणे तुकड्या भय वरद्या,
दिना
दिनाची हाकही ऐका
प्रार्थितो
संत साधून.
साधुना,
प्रार्थितो संत साधुना,
शक्ती द्या, बुद्धी द्या लोका, शक्ती द्या, बुद्धी द्या लोका.
भाऊ आज बुद्ध निवासी बुद्धवासी नामदेवरावजी गाडे त्यांच्या या वर्ष श्राद्धानिमित्त आपल्या आई वडिलाचे आपल्यावर उपकार आहे, त्यांच्या उपकाराची एक जाणीव ठेवावी. आपले नातू पंतू मुलं सुना आपल्या वडिलाची आठवण राहावी त्या उद्दिष्टानं आता आयुष्यमान बळीराम भाऊ नामदेवराव गाडे तथा हनुमंता भाऊ नामदेवराव गाडे त्यांचे दोन्ही चिरंजीव, त्यांच्या बहिणी, नातू सर्वांना मी जय भीम करतो, नमस्कार करतो. आणि गावकरी उंदरी गावातील मराठा, SC, Matang, लोहार, नावी, माडी समाज, सर्व समाजाची मंडळी आहे. सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो. मी विचारात पडलो, एवढ्या कष्ट करणाऱ्या माणसानं माझं कीर्तन घेऊन एवढा खर्च करणं. बळीरामदा आपल्या बळीराम दादाची भेट झाल्यावर लक्षात आलं की आणि मी उलट मनात दुःखही झालं की कायलेच कार्यक्रम घेतला, पण इच्छा बाबू मोह आवरे ना
प्रीतीचा मोह आवरेना,
10 वर्षापासून गाडे परिवाराची इच्छा होती की सत्यपाल या उंदरी गावात कार्यक्रम व्हावा.
प्रीतीचा मोहावरेना,
माझा समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आहे.
प्रीतीचा मोहावरेना,
मोहावरेना.
हॅलो,
सोडिना तुला सोडिना
मोहावरे प्रीतीचा.
मोहावरेना, प्रीतीचा मोहावरेना, सोडिना तुला सोडिना
हॅलो, या गाडे परिवाराची इच्छाच होती कीर्तन घ्यायचं, सत्यपाल महाराजाला बोलायचं.
मोहावरेना, प्रीतीचा
मोहावरेना.
जे काबाड कष्ट करून ऊसतोड करून पूर्ण परिवार, ज्यांच्या वडिलाचंही जीवन कष्टात गेलं भाऊ, पण मायबापाचे हे आपल्यावर उपकार राहतात. मी नेहमी कीर्तनातून म्हणतो, मायमुखी म्हणा माय इको नका देऊ, मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा, पित्याची गणना कोण करे.
म्हणा न करी,
मायेची गणना कोण करी, पित्याची गणना कोण करी.
पिता मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा
मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा,
म्हणा
मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा,
मायमुखी म्हणा मायमुखी म्हणा. भाऊ, देवाले कोण पाहिलं नाही आजपर्यंत. एखाद्यानं सांगाव म्या देवाले पाहिलं, तो देव कधी कोणाले दिसला नाही, पुढे दिसणार नाही, पहिले दिसला नाही. आम्हाला जगद्गुरु तुकाराम महाराजांना अभंगाच्या माध्यमातून लिहून दिलं.
मायमुखी म्हणा.
जे माय आपल्या आता एक बाई एका लेकराला घेऊन आली, मी त्या लेकराला घेऊन जे बाई आली त्या आईलाही धन्यवाद देतो. नाही रे विद्यार्थ्यांनो,
इकडे पहा मुलांनी, मुलं इकडे पहा.
तुम्ही इकडे पहा, बाईकडे नका पाहू, मरसान.
माय
तुम्हाला जर तरायचं आहे, नाही रे तुझ्या जेवायची, उभा राह बरं, तू उभा राह, पुस्तक देतो ना तुला, उभा राह, पुस्तक देतो.
अरे एक मिनिट उभा राहा,
नाही तो थंड आहे. कोण उभा राहते? हा उभा राह, उभा राह. ज्याचा आवाज वाढायला पाहिजे तो नाही वाढला, दुसऱ्यालेच आवाज जाऊन राहिला. तुम्हाला कोणता वाढायचा? ए रे बेटा ये,
ये समोर ये.
तुझी जेवायची व्यवस्था कोण करते? जेवण तू करत, पण तुला अन्न तयार करून कोण देते?
आलो.
तुला जेवण कोण देते?
आलो, तुला जेवण कोण देते?
ते बाय, तुझे कपडे कोण धुवून देते?
माझी आई.
माईकच्या जवळ बोल.
मग बोल ना.
माझी आई.
आई. तुला अन्न शिजवून कोण देते?
भाकरी आई.
आजी. आई, बरोबर.
हा.
म्हणजे तुझी चिंता कोण करते?
बोल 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 ना.
आई.
आई.
आणि आईले पैसे कोण देते कपडे घ्यायले?
मी.
तू कुठून आणशील पैसे?
रानातून.
तू शेतात काम करता काय?
हा.
तू शेतात काम करता काय? नाही करत. तुझे बाबा देतात ना.
हा.
मग तू आई बापाचं नाव सांगत नाही, आतापासून एवढा दुश्मन झाला काय तू?
हा.
चांगलाय. त्याले बोलवून राहिलो, तो आला नाही, पण तू आला. 100 रुपये दे त्याले बक्षीस, म्हणून बोलवून राहिलो मी.
बस.
मन आहे तृप्त. मला आवाज नाही जमला, वाळव ना.
झाले आहे.
हॅलो, नाही मारू द्या ना शिटी.
तुम्ही वाढवाल तर तो एकदम वाढवला.
मग तुम्ही एकदम वाळवता, एकदा एकदम कमी करता. धीरे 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 प्यार को
बढ़ाना है, हद से गुजरी जाना है.
त्याच्या ते पाणी सुचू नाही देव.
धीरे धीरे
गरीबाच्या लग्नाले 17 विघ्न. अरे ज्या माणसानं, ज्या बळीराम दादानं 10 वर्षापासून विचार केलता, सत्यपाल महाराजाले मी आणल, माझ्या उंदरी गावाचे लोकांना आनंद देईल. हनुमंत भाऊ त्यांचे बंधू, इच्छा होती. आता निसर्गाच्या हातात काय आहे ते सांगता येत नाही.
धीरे धीरे प्यार को बढ़ाना है,
कोणतंही काम असं प्रेमानच करा लागते भाऊ.
हद से गुजरी जाना है.
मुलं कधी बोलत नाहीत, मुलगा उभा राहिला आणि बोलला. आता ज्या बाईनं लेकराले सोबत आणलं त्या बाईनं उभं राहा आणि साडी घेऊन तुमचा सत्कार करतो मी.
एक मिनिट उभे राहा.
बळीराम दादांच्या वडिलाच्या लेकरू कुठं आहे? तुम्ही आजी आहे की आई आहे?
या समोर या. तो माईक द्या बरं.
मी जाणून सत्कार घेतो. मुलीले घेऊन आल्या, मुलगी की मुलगा? तुमची नात आहे, तिची आई नाही आली. बरोबर, पण आजीनं तर आणलं. साडी दे रे एक. बळीराम दादा या एक मिनिट. घरी गेले काय? बळी भाऊ घरी गेले? बर, आले का?
किती नातं आहेत? 2. नातू नाही काय? मग आता काय करतो? नातू तर पाहिजे. इस्टेट गेली तर कबूल, नातू तर पाहिजे. बरं आहे म्हणते पोरी आजी, पण मग आता मुलाची वाट पाहणार नाही काय? नाही, तू मला या बाबतीत सांग. तो आला जमाना अलग होता आई, तुमचा काळ अलग होता. 3 पोरीवर चौथो 7-12, बरोबर? द्या घ्या बळी भाऊ,
तिकडे पहा मावशी, तिकडे पहा.
तिकडे बघा.
टाळ्या.
मायमुखी म्हणा
मायमुखी म्हणा
पित्याची गणना कोण बसा आई, बसा
करी मायची गणना
बसा बसा, मी पाया नाही लागू दे.
गणना
कोण करी
मायमुखी म्हणा, मायमुखी म्हणा,
मायमुखी म्हणा,
मायमुखी म्हणा.
मायमुखी लहान लेकरू पाय, एका लेकराले दुसरं लेकरू घेऊन जाऊन राहिलं. वा, अवे यावे दोघांच्या दोघही या इकडे,
त्याला पाठवा,
त्या दोघाईले पाठवा.
पाठवा त्याला दोघंही.
मायमुखी मन मला दाबला हवा,
आवाज झाला की त्याला काही फॉल्ट होऊन राहिला. आवाज दाबला की ऑटोमॅटिक जर होते.
याले बंद करून टाकू.
तो माईक बदला, तो महाराष्ट्रासमोर
हा बदल. हे तर दररोज आहे ना माझं, हे दररोज आहे माझं.
तो माईक बदला.
जनरेटर मुळे फरक पडते काय?
नाही नाही, हा तो दे. नाही नाही, जनरेटर नाही, माईकचा फॉल्ट काहीतरी.
नाही, पण मांग पुढे करून करून राहिलं.
बरं, पाहू दे मला. तो तू घ्या. हॅलो,
याचा आवाज वाढवा. तुमच्या लाऊडस्पीकरची गलती नाही, हे असं होतेच. आवाज वाढवा याचा, वाढवा आवाज. तुले ए भाऊ, तुला नेलं तो नाही आला.
आवाज काय म्हणतात? आवाज हे इकडे.
ए माझ्याकडे पाय, 50ची नोट दे त्याले. त्यानं उचलून याले नेलं.
हा
लहान लेकरू एकामेकाले उचलते.
तो आला आता.
हा नाही तो. अय थांब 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 ना, हे घे रे.
थांब थांब, त्याला नको नेऊ. हा
त्याले आलो तेव्हा, आणि याले उचलून कोण नेलं त्यानं या ना.
तू आहेस का?
नाही, तो नाही.
नाही.
बहुजन को किया कंगाल,
मनुवादों ने किया बेहाल.
पुजारी बनके पोथी पढ़ के सारे हो गए माला माल. जमलं.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल.
इकडे बा साऊंडवाले दादा, इकडे बा.
थोडा वाढवा.
सारे हो गए माला माल.
पुजारी बन के पोथी पढ़ के
सारे हो गए माला माल.
हवा सरळ झाले कमी. हा हाच नाही बा. हा आता धोरणे पाहिजे ना,
तो किती पुढे ठेवा, काही फायदा नाही. जिथं आहे तशीच राहू द्या, याच्यात काही नाही. याचा आवाज वाढवा जर, तुमची गलती नाही, काहीतरी कमी जास्त होऊन राहिलं.
काहीतरी होऊन राहिला. हवा याचाही कमी झाला,
हे बा, याचाही कमी झाला, सर्वे कमी झाले,
काहीतरी नुकसान झालं काहीतरी.
हे काहीतरी फॉल्ट आहे, तुमची गलती नाही.
मनुवादों ने किया बेहाल, पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल। पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल।
तबल्याचा तबला. भाऊ, मी ज्या महापुरुषाचा विचार मांडतो, शिवाजी राजे, संभाजी महाराज, संत गाडगे बाबा. बाबू त्या खांब्याच्या दूर हो जा तुम्ही लहान मुलं. तुझे हिंदू कह के तोड़ा, बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा,
तुझे हिंदू कह के तोड़ा, बुद्ध मुस्लिम करके मरोड़ा।
जाति जाति में लगा के झगड़ा, मंदिर मस्जिद को तोड़ा.
जाति जाति झगड़ा
भाऊ, जेणेकरून माणूस हा मेन केंद्रित व्हावा.
तोड़ा।
ए बाई, ये तू एक मिनिट ये बेटा, रजिस्टर देतो तुला, या हे रजिस्टर घे. बळीराम भाऊच्या वडिलाच्या पुण्यतिथी निमित्त. बसा.
पोथी पढ़ के सारे हो गए माला माल।
भाऊ, हा माणूस जागा व्हावा, त्याला तुकारामाचे अभंग कळावे. बाबासाहेब, अय अय ए बाबू, शिजर झालं काय याच? का रे, अधिक महिना होता वाटते त्याच्या टाइमले. बहुजन को किया कंगाल, मनुवादों ने किया बेहाल. बाबू बंद कर, यूट्यूब बंद करा.
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे हो गए माला माल।
हे आता आपलं
पुजारी बन के पोथी पढ़ के सारे माला माल।
भाऊ, हे परीक्षा आहे बळीराम दादा आणि त्यांच्या भावाची. हनुमंता भाऊ नामदेवराव गाडे वडील गेले. वडील गेल्यामुळं त्यांची इच्छा झाली की आपल्याला कीर्तन घ्यावं. पण पा बरं, गरीबाच्या लग्नाले 17 इग्न.
हेच तर परीक्षा आहे बाबू. प्रभू हा खेळ दुनियेचा.
कशाला सांग केलाची प्रभू हा खेळ दुनियेचा, प्रभू हा
बाबू कोणा कोणाच्या घरात 5-5 पोरी आहेत, अजूनही पोरग पैदा नाही होऊन राहिलं.
केलाची
तिच्या माईची तब्येत खराब झाली आणि सासू आवरत नाही, पोरगा पाहिजे. ते सुनबाई मेली तरी चालील पण मुलगा पाहिजे. बळीराम दादा काय करता? बळीदादा काय करता? परीक्षात पाहिली तुमची. हे असंच आहे ना, 4 पोरी होते तरी पोरग होतच नाही. कुणाला झोपडी नाही राहावया तिळभरी कोठे,
राहा किळभरी राहावया किळभरी कोठे,
तया मुलबाळ बहुदेसी
तया मुलबाळ बहुदेसी
बहुदेसी, असा का भेद तुझ पाशी प्रभू हा.
खेळ दुनियेचा,
नामदेव राया गेल्यानंतरही त्रास.
दुनियेचा कशाला सांग केला पाणी
मी माफी मागतो, आता माय तबला खराब होऊन राहिला, हेही घे, याच्यावर काही टाक. तुमची इच्छा आहे, तुमचं प्रेम आहे, परंतु मी नामदेव भाऊच्या मुलीला विनंती करतो, सोजरबाई लक्ष्मण समुद्रे तथा सावित्रीबाई वैजनाथ शिंदे आणि हनुमंत दादा गाडे त्यांचे बंधू आणि बळीराम भाऊ यांना विनंती करतो. बळी भाऊ मी काही नाही करू शकत आता. आता तुमच्या बहिणीला बोलवा ना, आल्या काय बहिणी? तुमच्या पत्नीला बोलवा, हनुमंता भाऊच्याही पत्नीले. 2 मिनिटात माझं जे काम आहे तेवढं करून टाकतो आणि बंद करतो. अरे बापरे, लहान लेकरही उठून नाही राहिले, पाणी येऊन राहिलं तरी आज मलाही आनंद झालता. अरे बुद्धाचा माणूस सत्यपाल हिंदूचं कीर्तन घेऊन राहिला, केवढं मोठं हृदय. अरे ज्या बुद्धाच्या घरात, ज्या बुद्धा माणसाला जेवायचं चहा पाण्याचं केवढं, पण तुमचं गाव सुंदर आहे, धन्यवाद देतो. तुमच्या गावात जातीयवाद नावाचा विषय नाही, स्पृश्यपणा पाळत नाही. मला भाऊन बळीराम दादानं मला कल्पना दिली, ज्या दोन्ही मुली मुली झाल्या अत्यंत कठीणाईतून त्यांनी हे आपल्या मुलींना पोलीस घडवलं. इथं वीर पत्नी प्रतिभाताई विकास समुद्रे या बाईचा पती शहीद झाला. करा बंदच करा. बळी दादा आलं काय कोणी हे द्या ना आवाज. ते दोन मुली मुली काय हे काढून टाक दादा. अरे आम्ही ठरवलं तर तरी भाऊ. हा दादा या बळी भाऊ या या ना, तुम्ही करा बळी दादा या ना, करा ना. अरे बाबा हो एक मिनिट. नाही आता.